मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण वेळीच उपाययोजना केली तर बुरशीजन्य रोग असेल किंवा तेलकट डाग असेल हे आपल्या डाळिंब बागेमध्ये येण्यापासून वाचणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येत्या एक तारखेपासून जो काही महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे तर या मान्सूनमध्ये आपल्या डाळिंब बागांची काळजी कशा पद्धतीने घ्यायची तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची डाळिंब बाग ही सध्या स्टोरेज अवस्थेमध्ये आहे, जे डाळिंब उत्पादक शेतकरी पुढचा येणारा हस्तभार धरणार आहेत आणि ज्यांची डाळिंब बाग ही स्टोरेज अवस्थेमध्ये आहे, तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी येणाऱ्या मान्सूनमध्ये म्हणजे जो काही पाऊस पडणार आहे तर या पावसामुळे आपल्या डाळिंब बागांवरती कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला फवारणी करणे गरजेचे ठरणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त स्टोरेज आपल्या डाळिंब बागांमध्ये होण्यास आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, या पडणाऱ्या पावसामुळे आपल्या डाळिंब बागेवरती कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला प्रत्येकी पंधरा दिवसाच्या अंतराने अर्धा टक्के बोर्डोची फवारणी आपल्याला करणे गरजेचे ठरणार आहे. आणि जर आपल्या डाळिंब बागांमध्ये तेलकट डागांचा प्रादुर्भाव असेल किंवा मागच्या बहारामध्ये तेलकट डागांचा प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा वेळी आपल्याला प्रत्येकी पंधरा दिवसाच्या अंतराने स्टोरेज स्टेजमध्ये एक टक्का बोर्डोची आपल्याला फवारणी करणे गरजेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची बाग ही आता ताण अवस्थेमध्ये असेल म्हणजे जे डाळिंब उत्पादक शेतकरी ये येणाऱ्या जून महिन्यामध्ये मृगबहार धरणार असतील तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाऊस पडल्यानंतर लगेचच पानगळ करणे गरजेचे ठरणार आहे. पानगळ करतेवेळी इतरेलचे प्रमाणे आपल्या डाळिंब बागेमध्ये झालेल्या नैसर्गिक पानगळीनुसार आपल्याला ते ठरवायचे आहे. अशा पद्धतीने पाऊस पडल्यानंतर लगेचच ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपली बाग ताणावर सोडलेली असेल त्यांना पानगळ करणे हे गरजेचे ठरणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची बाग ही फ्लावरिंग आणि सेटिंग अवस्थेमध्ये असेल म्हणजेच फुलावस्थेत आणि सेटिंग होत असेल तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना पाऊस पडल्यानंतर फुलगळ होऊ नये किंवा कळीवरती डाग येऊ नये यासाठी आपल्याला फवारणी करणे गरजेचे ठरणार आहे. फवारणीमध्ये आपण टेब्युकोनाझोल प्लस ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन म्हणजेच जे काही मार्केटमध्ये नेटिव्ह झिरो पॉईंट सहा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकतो किंवा कस्टोडिया हे एक मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो. त्याचप्रमाणे ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची बाग ही काही प्रमाणात सेटिंग झाले असेल, सत्तर ऐंशी टक्के सेटिंग झाले असेल तर अशा डाळिंब उत्पादक शेतकरी हे फवारणीमध्ये कार्बनडिझम म्हणजेच बायोस्टीन हे एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकता किंवा साफ पावडर जे काही कार्बनडिझम प्लस मँकोझेबचे कॉम्बिनेशन येते ते दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो.
आणि जर आपल्याला ऑर्गॅनिकमध्ये जर फवारणी करायची असेल तर आपण मोल्डाऊन दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन प्लस त्यामध्ये दोन एम एलने कुमानेल घेऊन आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची बाग ही सेटिंग पूर्ण झालेली असेल, फळ विकास अवस्थेमध्ये असेल तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना अतिशय काळजी घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. बागेवरती कुठल्याही प्रकारे बुरशीजन्य रोगांचा असेल किंवा तेलकट डागांचा असेल हा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्या इथे हा पहिला मान्सूनचा पाऊस जर चांगल्या मोठ्या प्रमाणात पडला तर आपल्याला सरळ कॉपरयुक्त बुरशीनाशकांकडे जायचे आहे. तर त्यामध्ये आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजेच ब्ल्यू कॉपर दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकतो. जर आपल्या इथे तेलकट डागांचा प्रादुर्भाव असेल किंवा मागच्या बहारामध्ये असेल किंवा तेलकट डाग येण्याची संभावना असेल तर अशा वेळी आपल्या आपण त्यामध्ये अँटीबायोटिक देखील टाकू शकतो. म्हणजेच ब्ल्यू कॉपर दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन त्यामध्ये झिरो पॉईंट चार ग्रॅमने टू ब्रोमो टू नायट्रोप्रोपेन जे काही मार्केटमध्ये बॅक्टेरियल वगैरे नावाने मिळते तर ते आपण या फवारणीमध्ये घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण फवारणीमध्ये धानुका कंपनीचे कोनिका हे देखील आपण फवारणीमध्ये दीड ते दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण वापरू शकतो. त्यानंतर मित्रांनो, जर हा मान्सूनचा पाऊस हा कमी अधिक प्रमाणात झाला तर आपण अशा वेळी आपल्या डाळिंब बागांवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी स्कोर अर्धा मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन त्यामध्ये को कवच दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो किंवा अँट्राकॉल दोन ग्रॅम प्लस फॉलिक्युअर एक मिली अशा पद्धतीने कॉम्बिनेशन घेऊन आपण बुरशीजन्य डागांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण फवारणी करू शकतो. त्याचबरोबर तेलकट डागांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण कॅपटॉप दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन त्यामध्ये सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड म्हणजे जे काही मार्केटमध्ये स्पॉट आउट असेल, संचार चाळीस असेल या नावाने मिळते, ते दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो, जेणेकरून आपल्या डाळिंब बागांवरती तेलकट डागांचा प्रादुर्भाव हा होणार नाही. त्यानंतर मित्रांनो, ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची बाग ही सध्या हार्वेस्टिंग स्टेजला असेल तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या डाळिंब बागेवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पुढील फवारणी करणे गरजेचे ठरणार आहे. तर या फवारणीमध्ये आपण ॲमिस्टार असेल एक मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकतो किंवा कस्टोडिया असेल हे एक मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण वेळीच उपाययोजना केली तर बुरशीजन्य रोग असेल किंवा तेलकट डाग असेल हे आपल्या डाळिंब बागेमध्ये येण्यापासून वाचणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि जर आपण आपल्या Agro Kisan यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.